प्रभाग 5 मधील मतदारांच्या अभूतपूर्व प्रतिसादामुळे उमेदवारांची विजयाकडे वाटचाल. सोलापूरातील प्रभाग क्रमांक 5मध्ये महाविकास आघाडीचे काँग्रेस आयचे उमेदवार प्राध्यापक कुमारी प्रणा बंगाळे या MA B.Ed शिक्षक असून त्यांचे वडील हे लक्ष्मीविष्णू कामगार होते. एका लक्ष्मीविष्णू कामगाराच्या माणसाने आपल्या मुलीला MA B.Ed शिक्षण पूर्ण केलं, त्याबद्दल आम्हाला तर अभिमान वाटतोच. मिल जेव्हा बंद पडल्या तेव्हा अनेकांचे घरं उद्ध्वस्त झाले, पण अशा माध्यमातून सुद्धा परिस्थिती नसतानासुद्धा आहे त्यामध्ये एक वडील एक जबाबदारी म्हणून त्या वडिलांनी आपल्या मुलीसाठी खूप प्रयत्न केले, खूप कष्ट केले आणि आपल्या मुलीला प्राध्यापक केले. त्याबद्दल प्रथमतः त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. प्रणाताई या प्रभाग क्रमांक 5मधून काँग्रेस आय या चिन्हावर लढत आहेत. त्या उच्च शिक्षित असल्यामुळे नक्कीच प्रभागाच्या विकासासाठी त्यांना फायदा होणार आहे. का तर मुलांचा हा आईवडिलांनंतर गुरु हाच उत्तम मार्गदर्शक असतो आणि गुरुविना नाही कोणा आधार असंही म्हणलं जातं. त्यामुळं उच्चशिक्षित उमेदवारामुळं प्रभागातून त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 5मधील उबाठा गटाचे दुसरे उमेदवार सौ अनुजा गणेश तोडकरी या बी उच्च शिक्षित असून त्या आपल्या प्रभाग क्रमांक 5मधून उभे आहेत. त्यांचं चिन्ह मशाल आहे. उबाठा गटाकडून ते उभे असल्यामुळे कधी नव्हे ते उच्च शिक्षित उमेदवार या प्रभागात लाभल्यामुळे नक्कीच त्यांना आपण समाजामध्ये मानतो. समाजाची त्यांना जाण आहे. त्यानंतर आपण समाजासाठी काय केलं, कारण का तर आपण मुलांना शिकवतो, शिक्षण BE झाल्यामुळं मुलांना शिकवतो, मुलांना घडवतो, मुलांचे प्रश्न काय असतात, कारण का तर आजची तरुण पिढी हे घडवण्याचं काम हे शिक्षकच करत असतात आणि त्यांना चांगली जाण असल्यामुळं त्यांनाही खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्याचबरोबर सौ संपदा सोपान खांडेकर या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून प्रभाग क्रमांक 5मधून उभे आहेत. त्यांचे चिन्ह तुतारी आहे. त्यांचे पती सोपान खांडेकर हे राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे सोलापूर शहर सरचिटणीस असून ते पक्षासाठी अनेक वर्षापासून काम करतात. त्यामुळे त्यांना सामाजिक कामाचा खूप मोठा अनुभव आहे. त्यांनी आतापर्यंत बरेचसे प्रभागातील प्रश्न हाताळले आहेत. सर्वात महत्त्वाचा म्हणजे स्मशानभूमीचा प्रश्न हाताळला आहे.
सोपान खांडेकर यांनी स्मशानभूमीचा म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा आणि संवेदनशील प्रश्न उचललेला आहे. कारण का तर माणसाला तर आता जिवंतपणी खूप यातना होतात, माणसाची जिवंतपणी सुटका नाही, मेल्यावरसुद्धा माणसाची सुटका होणे कठीण आहे. कारण का तर माणसाला सुविधा मिळत नाहीत, मोक्षप्राप्ती होणं कठीण आहे. कारण का तर आजूबाजूची स्मशानभूमीची परिस्थिती पाहिली तर फार विचित्र आहे. त्यासाठी सोपान खांडेकर यांनी स्वतः जातीने लक्ष घालून तो प्रश्न हाताळण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर जे पुढचे उमेदवार आहेत उबाठा गटाचे परमेश्वर उर्फ आबा सावंत हे उबाठा गटाकडून उभे आहेत. ते जुने निष्ठावंत शिवसैनिक असून गेल्या 20 ते 25 वर्षापासून हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे असल्यापासून ते या शिवसेनेमध्ये आहेत. त्यामुळे त्यांना समाजकार्याचा दांडगा अनुभव आहे. त्याचबरोबर सोलापुरात अनेक आंदोलने झाली त्यावेळेस ते प्रथम पुढं असतात आणि त्यांच्याबरोबर उपनेते श्री सुरेश जगताप हे पण पुढं असतात. म्हणजे सोलापुरामध्ये जेव्हा जेव्हा आंदोलन होते, ज्या ज्यावेळेस अन्याय होतो त्या त्यावेळेस सुरेश जगताप हे धडाधडीने पुढं असतात. परवाचाच प्रश्न बघितला तर पार्क चौकातील बसस्टॉप काढण्यात आला होता, त्यावेळेस सुरेश जगतापांनी आणि शिवसेनेचे शहर प्रमुख महेश धाराशिवकर यांच्या सर्व टीमने खूप मोठं आंदोलन केलं होतं आणि त्यामुळं महापालिकेच्या जे परिवहनचे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना नतमस्तक व्हायला लावलं आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना खूप चांगली मदत झाली आणि अशा पद्धतीनं त्यांचं काम आहे. त्यामुळं आबा कुणाला माहीत नाही असं कधी झालेलंच नाही. कारण का तर जुने आणि निष्ठावंत शिवसैनिक असल्यामुळं आबा सावंत हे सगळ्यांना माहीत आहेत. सगळेजण त्यांना त्यांचे काम आणि कामाची पोचपावती म्हणून सर्वजण त्यांना आदराने आबा म्हणतात. या चारही दिग्गज अनुभवी उमेदवार प्रभाग क्रमांक 5मध्ये उभे असून त्यांनी आपल्या प्रभागामध्ये म्हणजे बाळे, संतोषनगर, तोडकर वस्ती, माशाळ वस्ती, शिवाजीनगर, तांडा असे आपल्या प्रभागातील अनेक विभागात त्यांनी पदयात्रा काढली, होम टू होम प्रचार केला. त्यानंतर काल वसंत विहार येथील राज्य गणपती या ठिकाणी त्यांनी भेट देऊन तेथील प्रभागातील मतदार जे आहेत त्या मतदारांना होम टू होम प्रचार करा, घरगुती भेटी दिल्या. त्याचबरोबर राज्य गणपतीचे सर्वसर्वा प्रमुख श्री सुरेश जगताप यांनी त्यांचा सत्कार केला व त्यांना शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर सर्वत्र त्या प्रत्येक घरामध्ये प्रचार केला असता असं आढळून आलं की प्रभागातील प्रत्येक विभागात मतदारसंघाकडून मतदारांकडून त्यांना अभूतपूर्व प्रतिसाद मिळत असल्यामुळे चारही उमेदवाराची विजयाकडे वाटचाल होण्याचे चित्र आता जवळजवळ स्पष्ट झाले आहे.
चला, स्मार्ट सिटीचे स्मार्ट उमेदवार होऊया. सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणूक रणांगणात लढण्यास सज्ज असणाऱ्या विद्यमान तसेच भावी इच्छुक उमेदवारांसाठी JUST CALL ME घेऊन येत आहे एक स्वतंत्र व्यासपीठ. नगरपालिका रणसंग्राम हा विशेष कार्यक्रम. याद्वारे आपण आपला लेखाजोगा सांगू शकता, तेही विशेष मुलाखती आणि कार्यक्रमांद्वारे. तसंच डिजिटल मीडियाद्वारे कमी वेळात कमी पैशात सर्व मतदारांपर्यंत पोहोचण्याचा राजमार्ग. प्रभाग application, group SMS, WhatsApp SMS, election dialling, तेही स्वतःच्या आवाजात. चला तर मग आजच संपर्क साधा. Just call me news 24 Solapur. Mobile 9970308484.